नमस्कार, साथी न्यूज इंडिया या यूट्यूब चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आता आपण कापशी या गावी आहोत आणि कापशी गावामध्ये मतदान प्रक्रिया सुरू आहे. आता साधारणपणे 4:30 वाजलेले आहेत आणि 4:30 वाजता साधारणपणे 1000 मतदान झालेलं आहे आणि 5:30 वाजेपर्यंत किमान 1100 मतदान होईल असा अंदाज येथील ग्रामस्थांनी सांगितलेला आहे. आणि भारतीय जनता पार्टी तसेच शिवसेना यांच्यामध्ये काटेची टक्कर आपल्याला सध्या पाहायला भेटते आणि 1000 मतदान झालेलं असताना अजून किती मतदान वाढतं हे शेवटपर्यंत आपल्याला कळेलच. परंतु आता ही काटेची टक्कर सुरू आहे आणि कापशी या गावामध्ये आता सध्या पाठीमागं आपण पाहतोय की अतिशय शांततेच्या वातावरणामध्ये हे मतदान सुरू आहे आणि ही जी निवडणूक आहे खूप अटीतटीची आणि खूप जोरदारपणे चालू आहे. अनेक गावामध्ये, काही गावामध्ये आपण पाहिलं की खूप गर्दी होती, तर काही गावामध्ये शांततेचं वातावरण, तर काही गावामध्ये काही ठिकाणी मशीन बंद पडत होत्या, वोटिंग मशीन बंद पडत होत्या. त्याचबरोबर काही ठिकाणी वादावादीचे प्रकार झाले, परंतु कापशी या ठिकाणी कोणताही वाद न झाल्याचा येथील ग्रामस्थांनी सांगितलं. त्याचबरोबर 4:30 वाजता आपण पाहतोय की 1100 1000 मतदान झालेलं आहे. त्याचप्रमाणे 5:30 वाजेपर्यंत किमान 1100 मतदान होईल असं येथील ग्रामस्थांनी सांगण्यात आलेलं आहे. आपण साथी न्यूज चॅनलचा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.